नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, यश ही नशिबानं मिळणारी गोष्ट नव्हे, लॉटरी आणि जुगारसारखी सहज प्राप्त होणारी ती गोष्ट नव्हे. खरं तर यशस्वी होण्यासाठी सातत्यानं संघर्ष करावा लागतो, येणाऱ्या संकटांना समोर जावं लागतं, सातत्यानं प्रयत्न करत राहावं लागतं. तेव्हा मित्रांनो कधीतरी आपल्याला यश हे प्राप्त होत असतं, तेव्हा आपल्या मनातील स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण होत असतं. खरं तर मित्रांनो, एक साधू रस्त्यानं प्रवास करत निघाला. रस्त्यानं प्रवास करत असताना त्याला रस्त्याच्या पलीकडच्या किनाऱ्यावर सुंदर असं शेत दिसलं. वाऱ्यावर डुलणारं त्या शेतातील पीक बघून त्या साधूला प्रचंड आनंद होतो आणि त्या साधूच्या मनामध्ये त्या शेताच्या मालकाला भेटण्याचा विचार त्याच्या मनामध्ये येतो. आणि मित्रांनो, त्यावेळेस तो साधू त्या शेतकऱ्याला भेटण्यासाठी जातो आणि त्या शेतकऱ्याला तो साधू म्हणतो की तुम्ही परमेश्वराचे आभार मानायला हवे होते, कारण त्यांनी तुम्हाला इतकं सुंदर शेत दिलं. आणि मित्रांनो, त्यावेळेस तो शेतकरी त्या साधूला म्हणतो की होय, परमेश्वरानं मला इतकं सुंदर शेत दिलं, त्याबद्दल मी परमेश्वराचा आयुष्यभर ऋणी असणार. पण मी या शेतामध्ये काम करण्यापूर्वी या शेताची अवस्था कशी होती ते तुम्ही एकदा बघायला हवं होतं. कदाचित जर मी या शेतामध्ये काम केलं नसतं तर या शेतामध्ये इतकं सुंदर पीक सुद्धा निर्माण झालं नसतं. खरं तर मित्रांनो, जगातील कोणतीही गोष्ट कष्ट केल्याशिवाय, संघर्ष केल्याशिवाय ती निर्माण होत नाही किंवा ती आपल्याला मिळवता येत नाही. यशस्वी होण्यासाठी सातत्यानं संघर्ष करावा लागतो, सातत्यानं प्रयत्न करत राहावं लागतं, तर मित्रांनो आपल्याला ते यश प्राप्त होत असतं. खरं तर मित्रांनो, प्रत्येक यशस्वी व्यक्ती मित्रांनो या त्या यशस्वी व्यक्तीची स्पर्धा इतरांसोबत नव्हे तर त्याची स्पर्धा स्वतःसोबत सुरू असते. स्वतःमध्ये जे काही गुण असतात, क्षमता असतात, त्यांच्या विकासासाठी सातत्यानं तो प्रयत्न करत राहतो आणि मित्रांनो त्यावेळेस त्या क्षमतेचा विकास होतो, त्याच्यामध्ये असणाऱ्या गुणांचा विकास होतो आणि मग मित्रांनो तो यश मिळवण्यासाठी खऱ्या अर्थानं परिपूर्ण होत असतो. खरं तर मित्रांनो, तुम्ही आयुष्यामध्ये किती यश मिळवलं हे महत्त्वाचं नाही, तुम्ही किती मोठ्या उंचीवर पोचलात ते सुद्धा महत्त्वाचं नाही. तर मित्रांनो महत्त्वाचंच आहे ते म्हणजे मित्रांनो तुम्ही त्या उंचीवरनं खाली पडल्यानंतर किती लवकर उसळी मारून तुम्ही त्या उंचीवर पुन्हा पोचणार हे सगळ्यात महत्त्वाचं असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, या जगामध्ये अशी एकही गोष्ट नाही की जी अशक्य असते आणि आप-, आपण ती मिळवू शकणार नाही. अशी मित्रांनो या जगामध्ये एकही गोष्ट नसल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, जगातील कोणतीही गोष्ट तुम्हाला प्राप्त करायची असेल तर ती, ती प्राप्त करण्यासाठी तुमच्या मनामध्ये जी इच्छाशक्ती आहे ती इच्छाशक्ती प्रचंड असायला हवी. तर मित्रांनो तुम्ही खऱ्या अर्थानं ती प्राप्त करू शकतात. खरं तर मित्रांनो, एक छोटासा मुलगा शाळेतनं घरी आला. त्या मुलाला बहिरेपणाचा त्रास होता, त्याला अजिबातच ऐकायला येत नव्हतं आणि म्हणून त्या मुलाच्या शिक्षकानं त्याला शाळेतनं परत पाठवलं. त्या मुलासोबत त्या शिक्षकांनी एक चिठ्ठी सुद्धा पाठवली. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं की तुमच्या मुलाला अजिबातच ऐकता येत नाही, आणि म्हणून तुमच्या मुलाला शिक्षणामध्ये त्याची काही प्रगती होणार नाही. तुम्ही तुमच्या मुलाला उद्यापासून शाळेमध्ये पाठवू नका. खरं तर असं त्या शिक्षकांनी त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं. आणि मित्रांनो, ती चिठ्ठी त्या मुलाच्या आईनं वाचली आणि त्यावेळेस त्या मुलाच्या आईनं पुन्हा त्या शिक्षकांना एक पत्र पाठवलं. त्या पत्रामध्ये त्या मुलाच्या आईनं लिहिलं की माझा मुलगा निश्चितच शिक्षण घेणार आणि मी स्वतः त्याला शिकवणार. अशा प्रकारे मित्रांनो, त्या मुलाच्या आईनं त्या शिक्षकांना पत्र पाठवलं आणि त्या दिवसापासनं त्या त्या मुलाची आई स्वतः त्याला शिकवू लागली आणि पाहता पाहता त्या मुलानं आपल्या आईकडनं शिक्षण पू शिक्षण घेतलं. आणि मित्रांनो, त्याच मुलानं जगाच्या इतिहासामध्ये एक स्वतःचा नवा इतिहास निर्माण केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, तो मुलगा म्हणजे दुसरा तिसरा कोणीही नाही तर जगप्रसिद्ध संशोधक असणारा थॉमस एडिसन असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, एडिसन फक्त तीन महिने शाळेत गेले, पण तीन महिने शाळेत गेलेल्या एडिसननं जगामध्ये एक नवी क्रांती केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, जगातील सगळ्यात पहिली मोटार गाडी याचा शोध हेनरी फोर्ड यांनी लावला. खरं तर त्या गाडीची निर्मिती त्यांनी केली, पण त्या गाडीमध्ये ते रिव्हर्स गिअर लावण्याचं रिव्हर्स गिअर बसवण्याचं खऱ्या अर्थानं विसरले होते. मग मित्रांनो, अशा व्यक्तींना आपण अपयशी म्हणायचं का? तर नव्हे. खरं तर यशस्वी होणाऱ्या अनेक व्यक्तींना याच लोकांनी यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, जगातील पहिला विजेवर चालणारा दिवा याचा शोध एडिसन यांनी लावला, पण त्याचा शोध लावण्यासाठी त्यांना एक हजार वेळा अपयश पचवावं लागलं, तेव्हा कुठं मित्रांनो त्याचा शोध लागल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, याच व्यक्तींच्या जीवनातून, त्यांच्या चरित्रातून आपल्याला यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग खऱ्या अर्थानं मिळत असतो आणि यशस्वी होण्यासाठी सातत्यानं आपल्याला त्यांच्या चरित्रातून, त्यांच्या जीवनात आलेल्या अनुभवातून खऱ्या अर्थानं प्रेरणा मिळत असते. आणि मित्रांनो, ती प्रेरणा आपल्याला सातत्यानं मिळवत राहावी लागते. खरं तर मित्रांनो, प्रेरणा ही आगीसारखी असते. आगीला आपण सातत्यानं इंधन पुरवलं तर ती धगधगत असते आणि ज्यावेळेस आपण इंधन पुरवणं बंद करतो त्यावेळेस मित्रांनो ती हिजून पूर्णपणे नष्ट होते. आणि म्हणून मित्रांनो, प्रेरणा आणि आग सेम असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, एक छोटासा मुलगा आपल्या वडिलांसोबत पतंग उडवत होता आणि त्यावेळेस त्या मुलानं वडिलांना प्रश्न विचारला की बाबा, पतंग आकाशामध्ये कशामुळे उडते? आणि त्यावेळेस वडिलांनी मुलाला उत्तर दिलं की दोऱ्यामुळं पतंग आकाशामध्ये उडते. आणि त्यावेळेस मुलानं पुन्हा वडिलांना विचारलं की दोऱ्यामुळं पतंग आकाशामध्ये कशी उडते? दोरा तर पतंगला खाली ओढ ओढण्याचं काम करतो. आणि त्यावेळेस मित्रांनो, त्या वडिलांनी मुलाचं या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी त्या वडिलांनी त्या पतंगचा दोरा कापला आणि मित्रांनो, थोड्याच वेळात ती आकाशातली पतंग जमिनीवर पडली.
खरं तर मित्रांनो, हीच गोष्ट आपल्याही जीवनाला खऱ्या अर्थानं लागू होत असते. आपल्या जीवनामध्ये जे जे संकट येतात, अडथळे येतात, ते सर्व अडथळे आपल्याला उद्ध्वस्त करण्यासाठी नव्हे किंवा आपल्याला मागं खेचण्यासाठी नव्हे, तर पुढं जाण्यासाठी संघर्ष करण्याची जिद्द आणि इच्छाशक्ती आपल्यामध्ये निर्माण करण्यासाठी खऱ्या अर्थाने येत असतात. किंवा मित्रांनो, आपली परिस्थिती कितीही बिकट असली तर त्या परिस्थितीवर कशी मात करायची हे शिकवण्यासाठी मित्रांनो ते येत असतात. आणि मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व संकटांना समोर जाऊन त्या परिस्थितीवर, त्या संकटांवर मात करून यशस्वी होण्यासाठी तुम्ही सातत्यानं संघर्ष करत राहावं एवढंच या ठिकाणी सांगतो आणि तुम्ही एके दिवशी निश्चितच यशस्वी व्हावं एवढंच या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.